सोलापूर लोकसभेची अ, प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. दोन्ही उमेदवार प्रणिती शिंदे असू दे किंवा राम सातपुते असू दे, दोन्ही उमेदवार जोमात प्रचार करत आहेत, एकमेकांवर शेलकी भाषेत टीका करत आहेत. तर तुम्ही काय सांगाल या मुद्द्यांकडे त्यांच्या, की कुठेतरी विकासाचे मुद्दे भरकटले जात आहेत का? त्यांनी ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणताय, महालातली मुलगी म्हणताय, काय
शंभर टक्के मुद्द्याचं बोलत नाही आहेत. मी जे उमेदवार आहेत भाजपचे राम सातपुते त्यांना वारंवार मी बोलताना बघते, जेव्हा पण ते माय माईक घेतात हातामध्ये आणि पहिलं त्यांचा मुद्दा काय असतो तर मी गरीब कुटुंबातून जन्माला आलेलो आहे, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, माझ्या आईवडिलांनी इथलं चिखलात हात घातलेले आहेत. मुळात मुद्दा हा आहे, हा आम्हाला तुम्ही कुठल्याही जन्माला आला आहेत, महालात या नाहीतर तुम्ही झोपडीत या, हा मुद्दा हा लोकसभेचा नाही आहे. लोकसभेमध्ये काय होतं तर संसदेमध्ये आपल्या देशाचं धोरण ठरवलं जातं आणि त्या धोरणाचा एक धागा म्हणून आपण आपल्या उमेदवाराला निवडून दिल्लीला पाठवत असतो. मग ते धोरणाविषयी तुम्ही बोलतच नाही आहेत. पूर्णपणे अपयश झालेलं आहे भाजप सरकारचं गेल्या पंधरा वर्षामध्ये. आता लोक आणि जनता खूप चिडून उठलेली आहे, शेतकरी खूप नाराज आहे, महिला वर्ग नाराज आहे. त्यांच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार ते सांगतच नाही आहेत. उठसूट मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, मी झोपडपट्टीत, आता प्रणिती महालात किंवा चांगल्या घरात जन्माला आली असं तुम्ही आरोप करता, मग तो तिचा दोष आहे का हे मला कळत नाही आहे. म्हणजे हा मुद्दा का तिच्यावरती वारंवार तुम्ही हा आरोप नाही होत. आज तीन टर्म ती निवडून आलेली आहे, तिने काहीतरी काम केलेलं असेल ना. आज आपण एक टर्म निवडून आलो आणि काम नाही केलं तर लोक आपल्याला घ परत घरी बसवतात, परत निवडून देत नाहीत. तिला तीन तीन वेळा ज्या अर्थी निवडून दिलेलं आहे म्हणजे फक्त ती मुख्यमं माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी किंवा ती श्रीमंत घरात जन्माला आली म्हणून लोक नाही निवडून देत आहेत, तर तिचं काम बोलतंय म्हणून लोक निवडून देत आहे. आणि आज आपण कुठेही फिरा, तुम्ही बाईट्स घ्या लोकांचे, तुम्हाला दिसून येईल की जनता आता पेटून उठलेली आहे. मोदी सरकार आम्हाला नकोच. म्हणजे पूर्वी मला असं वाटतं की दोन हजार चौदाला जी लाट आलेली होती ना, ती आता पूर्णपणे विरोधात गेलेली आहे.
ते दोन हजार चौदामध्ये पेट्रोलचे दर पन्नास रुपये होते, गॅसचा सिलेंडरचा दर आहे चारशेचे साडेचारशे दरम्यान होता, तर आज गगनाला भिडले ते भाव, दीडपटपर्यंत गेले. तर तर याच्याकडे कसं बघता तुम्ही? का भविष्यात अजून एकदा मोदी सरकार आली तर अजून दर वाढतील का, कसं होईल?
नाही, दर खूप वाढत आहे आणि विरोधी पक्ष कोणी आवाज उठवायला गेला तर ते आवाज दाबत आहेत. महागाई प्रचंड वाढलेली आहे. पेट्रोलचे दर पन्नासशे जवळपास शंभरवरती गेलेले आहेत, शंभरच्या आता पुढे चाललेले आहेत. परत गॅसचा दर चारशे होता, त्याच वेळेला स्मृती इराणी यांनी बांगड्या पाठवलेल्या होत्या त्या तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना. परत वाजपेयी स्वतः पंतप्रधान असताना त्याचे तेव्हा जेव्हा दर वाढलेले होते तेव्हा स्वतः बैलगाडीतून प्रवास करत संसदेपर्यंत गेलेले होते. म्हणजे विरोधक होतात तेव्हा तुम्ही विरोध करायचात, वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करत होतात, पण आता स्वतःच्या सरकारने एवढे रेट वाढवून ठेवलेले आहेत तर तुम्ही त्याच्याबद्दल कुणीच काही बोलत नाही. तुम्ही तो मुद्दा भरकटवण्यासाठी कुठेतरी गरीब आणि श्रीमंतीचा मुद्दा उचलून धरताय, हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि आता जनता शहाणी झालेली आहे. तुम्ही म्हणता की सोलापूरचे लोक ज- मलाच मतदान करतील, कुठल्या बेसवर तुम्हाला मतदान करावं ते एक तरी तुम्ही मुद्दा सांगा की आम्ही तुम्हाला मतदान केलं पाहिजे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली एवढे कोट्यावधीचा फंड आला, कुठे दिसते स्मार्ट सिटी? कुठेतरी सुधारणा झालेली दिसते का? आज शहरामध्ये तुमचं सरकार होतं, महापालिकेमध्ये पाच वर्ष तुम्ही होतात, खासदार तुमचा होता, दोन दोन आमदार तुमचे आहेत, पण आज परिस्थिती अशी आहे की सोलापूरसारख्या ठिकाणी सात दिवसाला पाणी येत आहे, सात दिवस पाणी येत नाही आहे घरामध्ये, पिण्याच्या पाण्याची बोंब आहे. काय करायचं लोकांनी? ह्याच्यावरती कुणीच बोलत नाही आहे. मुली, एवढ्या मुली बेपत्ता होत आहेत, एक हजार नऊ मुली गेल्या वर्षभरात बेपत्ता झालेल्या आहेत, त्यांचा शोध तुम्ही लावत नाही आहे, त्याविषयी कुणीच बोलत नाही आहे. उठसूट ऊसतोड कामगार, आणि तुम्ही आत्ता बाहेरच्या तुमच्या सरकारचं अपयश हे इथेच दिसून येत आहे, कारण की पहिला उमेदवार तुमचा अपयशी ठरला म्हणून दुसरा बदलून दिला, दुसरा उमेदवार अपयशी ठरला म्हणून तिसरा बदलून दिला, आता हे तुम्ही तिसरे उमेदवार आहात, ते पण तुम्हाला दुसरीकडून दुसऱ्या जिल्ह्यातनं आमच्याकडे पाठवलेलं आहे, कारण की इथे तुम्हाला उमेदवारच मिळत नाही आहे आमच्यासमोर उभं राहण्यासाठी. तर ते तुमचं अपयश आहे, सरकारचं अपयश आहे, मान्य करा तुम्ही. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणता ऊसतोड, पण माझ्या माहितीप्रमाणे ऊसतोड हा स्थलांतरितच असतो, त्याच्यामुळे तुम्ही इथले नाही आहात आणि तुम्ही इथे येऊन काय विकास करणार? तुम्ही तिकडे म्हणता माळशिरसमध्ये, तुम्ही माळशिरसमध्ये तुम्ही निवडून जे आलात ते मोहिते पाटलांमुळे निवडून आलात, आणि आज ते मोहिते पाटील पण पस्तावलेत भाजपसोबत जाऊन, ते सोबत पुन्हा पवार साहेबांच्या सोबत आलेले आहेत.
तर का अ, सोलापुरात अ, म्हणजे अ, ऊसतोड कामगारांचा मुलगा निवडून येणार की नाही?
नाही, निवडून येणार हे कुठल्या बेसवरती निवडून येणार ते सांगा मला. विकासाच्या मुद्द्यांवरती बोला, मग आपण ठरवूयात. पहिले त्याच्यावरती डिबेट घ्या. तुम्ही प्रत्येक वेळेला ऊसतोड कामगार हे तुम्ही हा विषयच होत नाही आहे लोकसभेचा. हे काय महानगरपालिकेची किंवा ग्रामपंचायतची इलेक्शन नाही आहे. तुम्ही मुद्द्यावरती बोला, जे धोरण ठरवलं जातं त्याच्यामध्ये तुम्ही काय योगदान घेणार. आज तुम्ही बघा युवकांच्या प्रश्नावरती कोणी बोलतंय का? बेरोजगार आहेत युवक आपले, प्रत्येक एक पाच दहा तुम्ही घरं बघा, प्रत्येक घरातले एक दोन एक दोन युवक पुण्याला जात आहेत आणि घरं चालवत आहेत, तिकडे पैसे कमवत आहेत, तिकडे पाठवत आहेत. ही सोलापुरी डिमिनिशिंग सिटी झालेली आहे. सगळ्या प्रत्येक तुम्ही सिटीमध्ये बघा वाढ होते लोकसंख्येमध्ये. सोलापूरची गेल्या दहा वर्षात लोकसंख्या कमी झालेली आहे. ही फार मोठी शोकांतिका आपल्या सोलापूरसाठी आहे. तुम्ही विमानतळ आणणार विमानतळ आणणार म्हणून ती चिमणी पाडली, मग का नाही आणलं विमानतळ? तुम्ही अजून विमानसेवा का चालू केली नाही? चिमणी पाडायला एक निमित्त होतं तुम्हाला, फक्त चिमणी पाडलात, गप्प बसलात तुम्ही. शेतकऱ्यांचा प्रचंड रोष तुम्ही घेतलात त्याच्यामुळे. आणि आता म्हणतात तुम्ही विमानसेवा, प्रत्येक खासदार येतो, प्रत्येक आमदार येतो, म्हणतात आम्ही विमानसेवा चालू करणार, का नाही चालू केली मग एवढे दिवस? ते विषय तुम्ही काहीच घेत नाही. उठसूट ऊसतोड कामगार हा काही मुद्दा होत नाही असं मला वाटतं. याच्यावर विषयी चर्चा पण करण्यात काही पॉईंट नाही आहे.
म्हणजे त्यांनी त्यांनी गरीब नाही आहेत असं म्हणायचं तुम्हाला अर्थ का? कारण ते आमदार आहेत, त्यांचं लग्न तिकडं.
शंभर टक्के त्यांनी गरीब नाही आहेत. हे उगाच तो आत्ता कुठेतरी मी परवा त्यांचा फोटो बघितला एका झोपडीला त्यांनी असा पांढरे कपडे घालून असा हात लावून मला वाटतं फेसबुकवर का कुठेतरी मी त्यांचा फोटो बघितला. मला त्यांना विचारायचं आहे, त्यांचा एक फोटो मी बघितलेला होता, मला आठवतंय, तुम्ही बघितलाय का नाही माहीत नाही, पण त्यांचं लग्न हे मुंबईच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांनी खूप जोरात लग्न केलेलं आहे, भरपूर खर्च केलेला आहे.
कोण आहे?
आमदार राम सातपुते यांचं लग्न खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी लग्नात खर्च केलेला आहे. मग एखादा गरीब मुलगा, एखादा ऊसतोड कामगाराचा मुलगा एवढा मोठ्या प्रमाणावर खर्च करून लग्न करू शकतो का? हाही प्रश्न त्यांनी, माझ्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. ही हे तुम्ही सत्य लपवून ठेवता आणि नुसतं तुम्ही दुसरं त्या झोपडीला मी झोपडीत जन्माला आलो हाच मुद्दा, ह्याच्यावर माझा ऑब्जेक्शन आहे. हा मुद्दा त्यांनी सोडावा आणि त्यांनी सांगावं की सोलापूरसाठी काय विकास, मग सोलापूरकर विचार करतील तुम्हाला मतदान द्यायचं का नाही ते. आता मोठा युवकांचा जो प्रश्न आहे, बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे, अजिबात रोजगार मिळत नाही. मी आत्ताच म्हटलं की पुण्याला जातात, पण तुम्ही सिबिल खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला सगळ्यांना सिबिलचं अडचण येते. आज युवक कुठला रोजगार म्हणजे काही जरी मोबाईल घ्यायचा असेल, घरातलं काही गाडी घ्यायची असेल युवकाला, तर आपण लोन घेतो त्याच्यासाठी. आणि जेव्हा मग मोठ्या प्रमाणावर एखादा उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण लोन घ्यायला गेलो तर हे दोन लोन पहिले आडवे येतात. सिबिल आठशेचा स्कोअर मागतो, त्या सिबिलमुळे तर एवढं वाट लागली आहे. ठीक आहे, तुम्ही ऐंशी आठशे जर स्कोअर असेल तर तुम्ही ऐंशी टक्के बँका लोन देतात युवकांना. मग समजा जर सहाशे असेल स्कोअर, पाचशे असेल तर तेवढं द्या ना तुम्ही, पन्नास टक्के लोन द्या, साठ टक्के लोन द्या, असं काहीतरी धोरण तुम्ही देशामध्ये ठरवा ना. त्याच्याबद्दल बोलतच नाही आहेत तुम्ही.
अ, आज महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत यांनी अ, नवनीत राणावर टीका केलेली आहे, नटी नटी असं म्हणलेलं आहे. काय सांगाल तुम्ही नटीला?
मी टीका काही ऐकले नाही आहे, पण नटी तिला बोललेत हे बऱ्याच जणांकडून माझ्या कानावर आलेलं आहे. आता नटी म्हणजे आता त्यांनी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे, मागे कर्नाटक कन्नड पिक्चरमध्ये होत्या, तेलुगू पिक्चरमध्ये होत्या, मग त्या आहेतच, म्हणजे त्यांचा पेशाच पूर्वीचा राजकारणात यायच्या अगोदर त्या हिरोईनच होत्या आणि त्यांनी काम केलेलं आहे कलाक्षेत्रात, त्याच्यामुळे त्या ते बोलले, मग त्याच्यात काय वावगं काय आहे त्याच्यात?
म्हणजे नटीला नटी म्हणणं योग्य आहे.
योग्यच आहे ना, म्हणजे काय म्हणणार मग, त्यांनी काम केलेलंच आहे ना. जसं आता त्यांनी अमोल कोल्हेंना पण म्हणतात ना नट आहे हे आहे, मग अमोल कोल्हेंनी असंच म्हणावं का मला का नट म्हणतात म्हणून?
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.